नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं बोरचा पॉईंट द्यायला आलेलो आहे. तर दादा, तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव दगडू राऊत, पडेगाव. तिने ना मला आहे ना त्या कडापासून पाणी दाखवलं तिकडच्या.
त्या घरापासून.
त्या घरापासून पाणी दाखवलं, इकडं पाणी दाखवलं तिने.
हे गुणीच्या पुढं सांगितलं होतं ना तुम्हाला तिथून? आणि इथं आल्यावर इथं हे झालं.
इथं सांगितलं.
पाहू इथं पाणी किती लागतं नाही का या झाडाखाली. हा, हे बघ, थोडं लांबून पण दिसतं ना त्याच्यात. या झाडाखाली पाणी. हे बघ. इकडं नाही. इकडं पाणी नाही दाखव, इथं पाणी दिसतं ना त्याच्यात? नाही तर पुढे या थोडं.
नाही दिसतं.
हो, याला किती पाणी लागते इथं या जागी पॉइंट चेक करून देऊ. किती किती पाख्या पाहू आपण. दोन पाख्या दाखवतो आणि आपण पाहू किती. हा, ही एक पाखी, आपण अशी एक रेष होती. ही एक पाखी, ही दुसरी पाखी, ही दुसरी पाखी, ही पलीकडची पाखी आणि ही त्याच्या पुढची पाखी. ही आणि ही पाखी एकच आहे. ही एकच आहे. हा जॉईंट, हा जॉईंट, हा जॉईंट.
हा जॉईंट. हा ना, राहा याच्यावर उभं. थांबव यांना, थांबव. नासरतकर येशूच्या नावात थांबव. डावीकड फिरून दाखव त्यांना, डावीकड. थांबव, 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 थांबव. उजवीकड फिरून दाखव. बॅलन्स राहू द्या बरं का एकमेकाचा. उजवीकड फिरव त्यांना, नासरतकर येशूच्या नावात उजवीकड फिरव. थांबू नको, उजवीकड फिरव नासरतकर येशूच्या नावात. फिरव पटकन, फिरव नासरतकर येशूच्या नावात फिरव, फिरव, फिरव. वरती दाबून धरा. फिरव, येशूच्या नावात फिरव, फिरव नासरतकर येशूच्या नावात फिरव. फुल फिरव, दाबून धरा, एकमेकाला दाबून धरा. फिरून नका देऊ, फिरून नका देऊ. फिरव येशूच्या नावात, नासरतकर येशूच्या नावात. डावीकड फिरव आता आणि थांबव, थांबव. उजवीकड फिरव, जोरात फिरव, फुल जोरात फिरव, फुल जोरात फिरव. नासरतकर येशूच्या नावात फिरव, फिरव, जोरात फिरव, फुल फिरव, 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 फिरव. दाबून धरा वरती. आता कनेक्ट आहेत तुम्ही. फिरव, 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 फिरव फुल. बस बस. दादा, फिरलं ना तुम्हाला नक्की? डावीकड उजवीकड बोलल्याप्रमाणे.
दोन्हीकडे फिरलं.
आणि थांब म्हटलं थांबला ना?
थांबत.
चालेल, धन्यवाद. हा. चालेल. इकडे बघा एकदा फोटो. थांबव, थांबव, थांबव. उतरू नका. फिरव. शेंडी दाबू नका, उतरा परत. थांबव, थांबव. डावीकड फिरव. थांबव, डावीकड फिरव. डाव्या हाताला फिरव. येशूच्या नावात डाव्या हाताला फिरव. ए, तू जोरात नको लुटू त्यांना, हळूहळू.
शेंडी नका जाऊन ते फक्त.
फिरव. थांबव, थांबव, थांबव. उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव. जोरात फिरव, थोडं जोरात फिरव, फिरव जोरात फिरव. बस झालं, बस झालं. दादा, फिरला ना तुम्हाला? चालेल, चालेल, ठीक. थांबव, थांबव यांना येशूच्या नावात आणि डावीकड फिरव. थांबव येशूच्या नावात, उजवीकड फिरून दाखव. उजव्या हाताला जे उभा आहे नारळ त्याला उजव्या हाताला फिरव, फिरव. थांबू नको. थांबव, थांबव, थांबव. डावीकड फिरून दाखव एकदा येशूच्या नावात. नासरेतकर येशूच्या नावात फिरवून थांबव. आता जोरात फिरून दाखव नासरेतकर येशूच्या नावात. उजवीकड, उजवीकड फिरव, जोरात फिरव. एकमेकाला यांना उजवीकड फिरव. हां, एकमेकाला दाबून धरा. आता वरती, वरती दाबून धरा. फिरव नासरेतकर येशूच्या नावात फिरव, फिरव, फिरव. फुल ताकदीने फिरव. pani असेल तर फुल ताकदीने फिरव, फिरव. नासरेतकर येशूच्या नावात फिरव. वरती दाबून धरा आणि उभे राहा तुम्ही समोरचे एका जागेवर, पॅक दाबून.
पॅक दाबून उभे राहा आणि उजव्या हाताला फिरव. नासरत कर येशूच्या नावात. फिरव फिरव, थांबू नको, थांबू नको, फिरवायचंय तुला. फिरव. बरं, डावीकड फिरून दाखव, डावीकड फिरून दाखव आणि थांबव आता आणि उजवीकड फिरव, जोरात फिरव, वरती दाबून धरा हो. येशूच्या नावात फिरव, नासरतकर येशूच्या नावात फिरव. दाबा, फुल दाबा येशूच्या नावात, नासरतकर येशूच्या नावात फिरव त्यांना, फुल फिरव, फुल फिरव. बस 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 झालं. दादा, तुम्हाला फिरलं का नक्की?
हो, फिरलं.
नक्की?
नक्की.
तुम्हाला डावीकड उजवीकड झालं का?
हो, झालं ना.
नक्की झालं ना?
नक्की.
हा का दादा, या ना तिकडून.
पुढं होय ना.
तुम्ही या ना दादा, तुम्ही तिथं उभे राहा. तुम्हाला बोलल्याप्रमाणे झालं का?
हो, झालं ना.
नक्की झालं ना?
नक्की.
डावीकड बोलल्यावर डावीकड झालं, उजवीकड बोलल्यावर उजवीकड झालं ना?
हा, झालं. हा, झालं.
नक्की झालं ना?
हो, नक्की.
चालेल, धन्यवाद हा दादा. उतरू नको, थांबव थांबव थांबव, डावीकड फिरव, थांबव, डावीकड फिरव, थांबव. नासरेतकर येशूच्या नावात थांबव, थांबव आणि थांबव. आता उजवीकडे फिरून दाखव. नासरेतकर येशूच्या नावात उजवीकडे फिरव, उजव्या हाताला फिरव, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, थांबू नको देऊ, उतरू नका, उतरू नका, फुल फिरव, फुल फिरव, जोरात फिरव, फिरव येशूच्या नावात यांना डावीकड उजवीकड फिरव, फिरव फिरव आणि आता दाबून धरा. फिरव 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 फिरव, जमिनीला दाबून धरा. फिरव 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 फिरव, जमिनीला दाबून धरा. फिरव फिरव फिरव.
दादा, तुम्हाला पण लागलं ना pani?
हा, pani लागलं.
हे दुसऱ्याचं vavar आहे त्या निळ्या ड्रेसवाल्याचं, बरोबर ना?
हा हा राऊत.
राऊत आपल्याच गावातले.
ओके.
pani किती असं?
2 इंच असं आरामशीर.
2 इंचाच्या पुढं pani.
हा, 2 इंचाच्या वर, 2-2.5 इंच.
ते
एक मारलं तर मोटरीला उघडता उघडणार नाही.
काय शक्य एवढं मोठं बोर लावून चालत
काही वेळातच pani एवढं येऊन राहिलं.
नाही. 2.5 इंचाचं लय पुढं चालत होतं.
पाय लगेच pani आलं, लगेच pani आलं पाहिजे.
40 झालं.
240,
हो.
260 करायला लावला. किती पाख्या सांगितल्या होत्या?
दोन पाक्या सांगितलं.
दोन्ही तुटल्या ना?
हा.
हा, 260 बघ.
लय पाणी लागलं.
आज आपण इथं 11 तारखेला इथं बोर घेतलाय. आपल्याला समाधान pani लागलं. रवी भाऊ घोरपडे यांनी आपल्याला ना पॉईंट दाखवला होता. 2.5-3 इंचाचं pani आपल्याला लागलेलं आहे. महाक्षेत्र थोडं असल्यामुळे तरी पण मला भरपूर pani लागलं. त्या मानाने धन्यवाद. विशू बाप्पाचे आभार मानतो मी.
धन्यवाद. हे बघा लोकेशन, लोकेशन दाखव, लोकेशन दाखव दादा, हात कर तिकडं. बरोबर आहे ना? हा, मंदिर होतं ना?
मंदिरात होतं.
हा, मंदिर होतं ना आपण चेक करताना.
हो.
हे बघा याचा अंगातला ड्रेस तोच आहे चेक करताना. हो, आता मोटर कधी सोडणार दादा?
2 दिवसांनी सोडा.
pani चांगलं लागलं ना?
हो, pani हो.
2.5-3 इंच pani. चालन, धन्यवाद. हा हा चालेल.
हा, धन्यवाद.
ये बोरगाडीवाले. <laughs>
गुड pani,
हाँ, बोल.
गुड लगा pani.
हाँ, वो दोनों बोर को अच्छा लगा ना pani?
दोनों को अच्छा लगा,
हाँ, उधर गांव में ये भी. हाँ ठीक है.
दोनों को अच्छा लगा,
हाँ ठीक है ना, अच्छा लगा है ना pani?
अच्छा लगा.
हाँ ठीक, धन्यवाद. हाँ.